मुंबईमध्ये गणपतीची सर्वत्र धूम सुरू आहे आणि कांदिवली पूर्व येथील सुप्रसिद्ध असणारा हॅथवे आणि साई स्टार केबल तसेच डेटा कॉम प्रायव्हेट लिमिटेड यांच्यातर्फे मागील चोवीस वर्षांपासून गणेशोत्सव जल्लोषात साजरा करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य दिव्य असा श्री गणपतीपुळे देवस्थानाचा देखावा साकारण्यात आला. ज्या लोकांना गणपतीपुळे या ठिकाणी दर्शनासाठी जाणं शक्य नाही त्यांच्यासाठी हा देखावा साकारण्यात आला. गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आणि देखावा पाहण्यासाठी मुंबईतील नागरिकांनी प्रचंड गर्दी केलेली दिसून आलं.
या वर्षी आपल्या गणपतीचा चोवीसवा वर्ष आहे. चोवीस वर्षापासून आपण नवीन काय ना काय देखावा दाखवत असतो. यावर्षी आपण गणपतीपुळेचं मंदिर बनवलं आहे, गाभाराही बनवलं आहे त्याच्यामध्ये. आणि लोकांना, जे लोक लांब जाऊ नाही शकत किंवा रत्नागिरीला पोचू नाही शकत इतर लोक, त्यांच्यासाठी आपण इथे दर्शन पण देतो मंदिरात.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी हॅथवे साई स्टार म्हणजे आम्ही सगळे केबल ऑपरेटर आणि कंपनी असे मिळून ह्या गणपतीची स्थापना आमचे अध्यक्ष आणि या गणपतीचे सर्वसर्वा सदानंद कदम हे करत असतात. आणि या विभागातील सगळे आम्ही केबल ऑपरेटर, या विभागातील जनता या गणपतीच्या समोर नतमस्तक होऊन आम्हा सर्वांना चांगलं दीर्घायुष्य मिळो, या विभागातील जनतेची सेवा आमच्या हातून हो अशी प्रार्थना.